नमस्कार, मी नेहा सातार्डेकर, मी पुण्याहून आले. आमचा ब्रँड आहे आजीची चकली. गेले दोन ते तीन महिन्यामध्ये आम्ही घरगुती चकल्या, माझ्या सासूबाईंची पारंपरिक रेसिपी आहे, जी आम्ही भाजणीपासून सगळ्या गोष्टी घरी करून बनवतो आणि ती आम्ही गेल्या दोन ते तीन महिन्यामध्ये जवळपास शंभर किलोपर्यंत आमचं प्रोडक्शन वाढलं. तेव्हा असं वाटायला लागलं की आता आपल्याला मशीन घेऊन ऑटोमेटेड प्रोसेस करण्याची गरज निर्माण झाली आहे, कारण एवढा व्याप सांभाळायचं तर एवढं प्रोडक्शन दिवसाला होणार नाही आणि आम्ही अ, लोकांच्या रिपीट ऑर्डर्स येतो त्या पुऱ्या करू शकणार नाही. त्यासाठी आज आम्ही औरंगाबादला सिंक्रोमेक, सिब्रो सिंक्रोमेक या कंपनीत आलोय. ह्या मशीनचा डेमो आम्ही व्हर्च्युअल बघितलेला होता. इथल्या कल्याणी मॅडम आणि बाकी टीमशी बोललेलो होतो आणि त्यांनी अतिशय छान फीडबॅक दिला. हे मशीन ऑलरेडी आमच्या रेफरन्समधल्या दोन जणांनी वापरलेलं आहे आणि त्या रेकमेंडेशनमधून आम्ही इथे आलो आणि आम्हाला आकाश सरांनी अतिशय छान डेमो दिला, आमच्या सगळ्या शंका दूर केल्या. अ, पवन सरांनी आम्हाला खूप चांगलं कन्सेशन दिलं आणि आम्हाला खूप चांगलं ऑफर केलेली आहे आणि आम्ही अशी अ, सदिच्छा व्यक्त करतो की या मशीनमुळे आमचं सेल वाढेल, आमचं प्रोडक्शन वाढेल आणि आमचं सेल वाढेल आणि नक्कीच सगळ्यांना फायदा होईल. Thank you.